ते आजारी आहेत, त्यांची खरंच तब्येत ठीक नाही.
अजित पवार आजारी आहे सांगताय, ते बाहेर पडत नाहीये, मोदींची सभा, रोड शो होतोय, तिकडेही ते जात नाहीये.
माझ्या मते ते आजारी आहेत, त्यांची खरंच तब्येत ठीक नाही.
बरं, अ, काल पंतप्रधान नरेंद्र मोदी एका मुलाखतीमध्ये असे बोलले की शरद पवार यांचा पक्ष फुटला तेव्हा ते झोपत होते का? शरद पवार यांचा जेव्हा पक्ष फुटत होता तेव्हा ते झोपत होते का, असं नरेंद्र मोदींनी
तर त्याला आमच्या पक्षाची चिंता का?
साहेब, या संपूर्ण निवडणुकीनंतर विरोधी पक्ष शिल्लक राहणारच नाही म्हणून असे छोटे छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करून किमान एक विरोधी पक्ष तयार करण्याचा प्रयत्न आहे, अशा पद्धतीचा आरोप काल मोदींनी केलेला आहे.
वेगळा लागेल नाही, पुन्हा विचार.
साहेब, काल मोदी साहेबांनी या संपूर्ण लोकसभेनंतर विरोधी पक्ष राहणार नाही आणि त्यामुळे छोटे छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन करून किमान एक विरोधी पक्ष तयार करण्याचा प्लॅन आहे, अशा पद्धतीचा आरोप केला.
मी सजेशन अशी केली की काँग्रेस विचारधारा, पक्ष नाही, विचारधारा, आयडिओलॉजी, आयडिओलॉजी जिथे आहे ते वेगवेगळ्या घटकात विखुरलेली आहे. आयडिओलॉजी जर सेम असेल तर एकत्र येण्याचा विचार करणं उपयुक्त ठरेल. हा माझा त्याच्यातला विषय होता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.